नमस्कार, Teach with Shanaviमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे अशी काही वाक्य की जी वाक्य जर तुम्ही लक्षात ठेवली, पाठ केलीत तर तुम्ही फाड फाड इंग्लिश बोलायला शिकाल अगदी सुरुवातीपासून आणि 100% इंग्लिश बोलायला शिकणार. अशीही काही वाक्य आहेत, एकदम छोटीशी, सिंपल, आणि तुम्ही ही वाक्य पाठ करायची नाही आहेत तर ही वाक्य तुम्ही स्वतः बनवायला शिकणार आहात. कसं ते आपण व्हिडिओमध्ये पाहूयात. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीपासून आपल्याला इंग्लिश बोलायला शिकायचं आहे. आपल्याला काहीच इंग्लिश येत नाही आहे, तर इंग्लिश कसं बोलायला शिकलं पाहिजे, त्यासाठी काय केलं पाहिजे? तर असे इथं मी काही छोटेसे स्मॉल वाक्य घेतले आहेत. I am, त्याचा अर्थ होतो मी आहे. I can, मी करू शकतो. I like म्हणजे मला आवडते. कोणती गोष्ट आपल्याला आवडत असेल त्यावेळेस I like. I like to, मला एखादी गोष्ट करायला आवडते. I have, माझ्याकडे आहे. I had, माझ्याकडे होते. आणि I can't, मी करू शकत नाही. तर ही आहेत एकदम छोटीशी वाक्य जी तुम्ही लक्षात ठेवायची आहेत. I am हे वाक्य लक्षात ठेवायला काही खूप अवघड नाही आणि यापासून तुम्ही इतर वाक्य बनवू शकता. तर कशी ते पाहूयात आपण. आता बघा, I am आपण कधी वापरतो वाक्यात, तर आपण ज्यावेळी स्वतःबद्दल माहिती देत असतो त्यावेळी आपण I am वापरतो. तर ज्यावेळी तुम्हाला स्वतःबद्दल बोलायचं आहे, कोणतंही वाक्य असेल की मी राधा आहे, मी आनंदी आहे, मी दुःखी आहे, मला झोप आलेली आहे, या पद्धतीचे वाक्य ज्यावेळी तुम्हाला बोलायचे असतात त्यावेळी तुम्ही आय ॲमचा वापर करायचा आहे. आणि ही वाक्य बनवायला सुद्धा अगदी सोपी आहे. जसं की मी राधा आहे, हे वाक्य कसं बनवू शकतो आपण? I am Radha. झालं, सिम्पल, एकदम सिम्पली मी तुम्हाला वाक्य बनवायला शिकवणार आहे. मी आनंदी आहे, I am. आता आनंदीला काय म्हणतो आपण? हॅप्पी. काय करायचं आहे आपल्याला? I am म्हणजे काय? मी आहे. आणि कोणता शब्द राहतो फक्त? आनंदी. I am happy. Next, मी भुकेलेली आहे. आता भुकेलेलीसाठी काय शब्द आहे तर हंग्री. म्हणून I am हे आधी तुम्ही लिहून घ्यायचं आहे आणि हंग्री. I am hungry म्हणजे मी भुकेलेली आहे. नेक्स्ट, तुला भेटून मला आनंद झाला. आता I am काय? I am happy, मला आनंद झाला. I am happy to meet you, तुला भेटून, टू मीट you. Me TV पाहते आहे. I am काय करत आहे? TV पाहते आहे, म्हणून watching TV. I am watching TV.
मी पुस्तक वाचते आहे. I am, आपली क्रिया चालू आहे म्हणून आपण क्रियापदाला ING प्रत्यय लावत आहोत. पुस्तक वाचण्याची पण आपली क्रिया चालू आहे म्हणून आपण इथं सुद्धा क्रियापदाला ING लावायचं आहे. I am reading. मी फक्त मी पुस्तक वाचते एवढं असतं तर I am reading a book. मी नाश्ता करते आहे. नाश्ता करण्याची सुद्धा क्रिया चालू आहे म्हणून I am having breakfast. नाश्त्याला काय म्हणतो आपण? ब्रेकफास्ट. म्हणून I am having breakfast. तर या पद्धतीने तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही फक्त काय लक्षात ठेवायचं आहे, बेसिक I am, आणि त्यापासून तुम्ही अशी वेगवेगळी वाक्य बनवायची आहे. जसं की मी मुंबईत राहते, I am live in Mumbai. या पद्धतीने तुम्ही खूप सारी वाक्य बनवू शकता. तर हे होतं एक आय ॲमचे सेंटेन्स. आता आपण पाहूयात नेक्स्ट दुसरं कोणतं आहे, I can म्हणजे मी करू शकतो. आता नेक्स्ट आहे I can म्हणजे मी करू शकतो, मी इंग्लिश बोलू शकते. आता हे वाक्य आपण कसं बोलणार? I am, बोलण्याला काय असतं? स्पीक. काय वापरतो आपण? I am speak English. हे झालं वाक्य तयार. नेक्स्ट, मी शब्द वाचू शकतो. शब्द, तर शब्दांना काय म्हणतो आपण? वर्ड्स. आणि वाचण्याला काय म्हणतो? रीड. म्हणून I, sorry इथं कॅन आहे, I can read. काय शब्द? Words. I can read words. Me cricket खेळू शकतो. I can. आता खेळणे, खेळणेला काय म्हणतात? Play. I can play cricket. तर इतक्या सोप्या पद्धतीने तुम्ही वाक्य बनवू शकता. तुम्हाला फक्त बेसिक कन्सेप्ट पाठ करायचे आहे आणि त्याचा अर्थ तुम्हाला समजला पाहिजे. मी बुद्धिबळ खेळू शकते. I can play chess. बुद्धिबळाला काय म्हणतो आपण? चेस. मी मॅगी नूडल्स बनवू शकते. I can बनवणे म्हणून काय? I can cook Maggi noodles. तर या पद्धतीने तुम्ही I कॅनचे सेंटेन्ससुद्धा बोलू शकता. नेक्स्ट आहे आपलं I like. I like म्हणजे काय? मला आवडते. एखादी गोष्ट ज्यावेळी आपल्याला आवडते हे आपल्याला इतरांना सांगायचं असतं त्यावेळी आपण काय वापरणार आहोत? I like. आणि I like to कधी वापरणार आहोत? तर ज्यावेळी एखादी गोष्ट मला करायला आवडते, म्हणजे एखादी गोष्ट ॲक्शन असेल आता मला आवडते आणि मला करायला आवडते यात काय फरक आहे? तर मला आवडते म्हणजे मला एखादी गोष्ट खायला आवडते, मला पिझ्झा आवडतो, मला बर्गर आवडतो, मला चॉकलेट आवडते. तर हे झालं आपली आपली चॉईस सांगितली. पण मला उड्या मारायला आवडतात, मला स्वयंपाक करायला आवडतो, तर ही झाली कृती, ॲक्शन. म्हणून ज्यावेळी ॲक्शन असेल, ॲक्शन आपण एखाद्या गोष्टीतून म्हणजे एखादी कृती सांगत असेल त्यावेळी I like to वापरायचं आहे. आणि ज्यावेळी फक्त आवड सांगत असेल त्यावेळी I like वापरायचं आहे. एक्झाम्पल पाहूयात म्हणजे तुमच्या लक्षात येईल. पहिलं वाक्य आहे मला पिझ्झा आवडतो. आता इथं फक्त आपली आवड सांगितलेली आहे म्हणून आपण काय लिहिणार आहोत? I like pizza. Next, मला पळायला आवडते. I like running. मला पाऊस आवडतो. I like rain. पाऊसला काय म्हणतो आपण? रेन. तर इथं फक्त आपण आपली चॉईस सांगत आहोत म्हणून आपण इथं जसंच्या तसं एकदम I like आणि त्याच्या पुढे फक्त आपल्याला काय आवडतं ते आपण लिहित आहोत. नेक्स्ट पाहूयात. मला नवीन नवीन गोष्टी शिकायला आवडतात. आता इथं एखादी कृती म्हणजे आपण ॲक्शन सांगतोय म्हणून आपण इथं काय वापरणार आहोत? I like to. I like to काय नवीन गोष्टी शिकायला म्हणजेच काय? लर्न करायला, लर्न न्यू थिंग्ज. त्यानंतर नेक्स्ट, मला डान्स करायला आवडतो. I like to. आता इथं सुद्धा डान्स करायला आवडतोय, फक्त डान्स आवडतोय असतं तर काय केलं असतं आपण? I like dance. पण डान्स करायला आवडतो म्हणून I like to dance. मला झाडाला पाणी द्यायला आवडते. इथं सुद्धा कृती आहे म्हणून I like to watering the plant. Next आहे I have. I have म्हणजे काय? तर माझ्याकडे आहे. एखादी गोष्ट जेव्हा आपल्याकडे आहे हे सांगण्यासाठी आपण काय वापरतो? तर I have. Example पाहूयात. माझ्याकडे पैसे आहेत. I have. I have काय? पैसे म्हणजे काय? कॅश. I have cash. माझ्याकडे कार आहे. I have car. माझ्याकडे नवीन ड्रेस आहे. I have new dress. माझ्याकडे थोडे कुकीज आहेत. I have, आता थोडे म्हणजेच काय? Some cookies.
माझ्याकडे छत्री आहे. I have an umbrella. इथं यू असल्यामुळे आपण ॲन वापरलेला आहे. या ॲन अम्ब्रेला या पद्धतीने, म्हणजे एखादी गोष्ट ज्यावेळी तुमच्याकडे आहे हे सांगण्यासाठी तुम्ही काय करणार आहात, I हॅवपासून सेंटेन्स बनवणार आहात. यानंतर I had. तर I had कधी वापरायचं आहे? ज्यावेळी एखादी गोष्ट तुमच्याकडे होती, आत्ता नाही आहे. जर आत्ता असेल तर I have वापरायचं आहे, पण आधी होती आता नाही आहे असं जर तुम्हाला सांगायचं असेल तर त्यावेळी काय वापरायचं आहे? I had. Example, माझ्याजवळ एक बॅग होती. I had a bag. I had a bag. आपलं एक चांगलं घर होतं. आपलं, आपलं म्हणून we had a fine house. तर इथं कर्ता जसा बदलेल तसं तुम्ही बदलू शकता. तुझं म्हणायचं असेल तर यू वापरणार आहोत आपण इथं, आपलं आहे म्हणून वी वापरलेलं आहे. माझ्याजवळ नवीन पुस्तक होते. या पद्धतीने तुम्ही फक्त आय हॅडचे जरी सेंटेन्स शिकला तरी नंतर तुम्ही आपलं, तुझं, माझं या पद्धतीचे वाक्यसुद्धा अगदी सहज बनवू शकता. माझ्याजवळ नवीन पुस्तक होते. I had a new book. माझ्याजवळ एक पेन होता. I had a pen. तर आता इथं फक्त तुम्ही I हॅडशीच रिलेटेड नाही, तर आता तिच्याजवळ एक पेन होता असं जरी म्हणायचं असेल तरी she had a pen किंवा त्याच्याजवळ पेन होता, he had a pen. या पद्धतीने तुम्ही वाक्य बदलू शकता. तुम्हाला फक्त बेसिक कन्सेप्ट एकदा माहिती झाली की तुम्ही कितीही वाक्य तुम्ही यापासून बनवू शकता. माझे केस मोठे होते. I had long hair. I had long hair. किंवा तिचे केस मोठे होते, she had long hair. त्याचे केस मोठे होते, he had long hair. या पद्धतीने तुम्ही वाक्य बनवू शकता. नेक्स्ट आहे I can't. तर ज्यावेळी एखादी गोष्ट तुम्ही करू शकत नाही हे तुम्हाला इतरांना सांगायचं आहे त्यावेळी तुम्ही आय कांटचा उपयोग करणार आहात आणि आय कांटपासून वाक्य बनवणार आहात. जसं की मी उडी मारू शकत नाही, I can't jump. मी वाचू शकत नाही, I can't read. Read वाचू शकत नाही म्हणजे काय? रीड. वाचणे म्हणजे काय? रीड. मी पळू शकत नाही, I can't run.
मी डान्स करू शकत नाही. I can't dance. मी गाऊ शकत नाही. I can't sing. तर या पद्धतीने तुम्ही फक्त एक शब्द, एक वाक्य छोटंसं शिकायचं आहे, त्यापासून तुम्ही खूप सारी वाक्य बनवू शकता. आता इथं मी उडी मारू शकत नाही ऐवजी ती उडी मारू शकत नाही, शी कांट जम्प. तो उडी मारू शकत नाही, he can't jump. या पद्धतीने, किंवा आता ते उडी मारू शकत नाही, they can't jump. या पद्धतीने तुम्ही इथं चेंजेस करू शकता, किंवा you can't jump हे. तर अशा पद्धतीने तुम्ही फक्त जर बेसिक वाक्य शिकलात तर खूप सारी वाक्य तुम्ही स्वतःच्या मनाने आणि आपोआप बोलायला चालू करा. तर हा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.